आमचा सगळ्यात स्पेशल चिकनचा रस्सा फेमस आहे. पापलेट, सुरमई, हलवा. आगरी पद्धतीने कसं म्हणून आमचे मसाले पहिला आम्ही घरचेच असतात. तो पहिला म्हणजे मसाल्यावरती आमचं जेवण आहे सगळं. मसाला आहे म्हणून सगळं आमचे जेवण उत्तम प्रकारचे होतात. नमस्कार, माझं नाव संजना संजय मोहिते. आमचा पनवेलचा गट आहे. गटाचे नाव आहे सावित्रीबाई फुले स्वयंसहाय्यता महिला बचत गट. आज मी सुकं मटण करते आहे. ग्रामसंघामध्ये आमचे एकवीस गट आहेत. एकवीस गटामधल्या आमच्या काही महिलांचा बिझनेस हा जेवणाचाच आहे. व्यवसाय म्हणजे त्या प्रत्येक महिला स्वतः कॅटरिंगचा व्यवसाय चालू असतो त्यांचा. आणि आम्ही ऑर्डरी पण घेतो, निरनिराळ्या प्रकारचे प्रोजेक्ट करतो. समजा कुठला आयोजित करायचं असेल तर कुठे असेल बचत गटातर्फे तर आम्ही जाऊन तिथे स्टॉल लावतो जेवणाचे. चिकन, मटन. आमचा सगळ्यात स्पेशल चिकनचा रस्सा फेमस आहे. आणि पापलेट, सुरमई, हलवा. आगरी पद्धतीने कसं म्हणून आमचे मसाले पहिला आम्ही घरचेच असतात. तो पहिला म्हणजे मसाल्यावरती आमचं जेवण आहे सगळं. मसाला आहे म्हणून सगळं आमचे जेवण उत्तम प्रकारचे होतात. आणि चिकन, मटन वेगवेगळे मसाले आहेत. मच्छीचा वेगळा मसाला आहे, फ्राय करायचा वेगळा मसाला आहे, रस्स्याचा वेगळा मसाला आहे. आणि तो फ्राय करायचा मसाला आमचा आम्ही आधी मॅग्नेट करून ठेवतो मच्छीला, नंतर मग ते फ्राय करायचा वेगळा, रवाचा मसाला वेगळा आहे आमचा. असे करून आम्ही मसाले तयार केलेले आहेत महिलांनी आमच्या, तेच आम्ही त्यांचेच वापरतो. ह्याच्यात कशामुळे आलं म्हणजे काय, आम्हाला आधी हळूहळू ऑर्डर मिळत गेला, कारण की काय आमचं जेवण ग्रामपंचायतमध्ये आवडलं. त्यानंतर आम्ही असं विचार केला महिलांना आपलं जेवण चांगलं आहे, मग आपण हाच व्यवसाय पुढे करूया. आणि ह्या व्यवसायातून आम्हाला पुष्कळ म्हणजे स्कोप भेटला. सगळीजणं बोलत होती चांगलं तुमचं जेवण आहे. आणि आमच्या महिला पण त्यात म्हणजे अगदी रस त्या बोलतात ना तसं करतात आहेत. छान प्रकारचं त्यांचं कार्यभाग आहे आमच्या महिलांचं पण. आता आम्ही इथे तीनच महिला आहेत, पण आमच्या काही महिला घरी बसून आम्हाला सहकार्य करतात आहेत. भाकऱ्या करून देतात, लसूण निसून देतात, खोबरं वगैरे सगळं सोलकढीचं सामान असं सगळी ते तिकडून घरी तयारी करून देतात आहेत. याच्यामुळे आमच्या अख्ख्या गटाचं म्हणजे श्रेय आहे का आमच्या तिघींचंच असं नाही. आता आम्ही चिकन थाली लावलेली आहे तीनशे रुपये, सुरमई थाली चारशे रुपये आहे, पाचशे रुपये, जसं साईज असेल सुरमईची त्याप्रमाणे रेट लावतो. पापलेट आहे, बांगडा आहे, चिंबोरी आहे, चिंबोरी म्हणजे खेकडा, खेकडा आहे, कोळंबी थाली आहे. कोळंबीमध्ये ग्रेव्हीचे दोन प्रकार असतात, एक तव्यावरती फ्राय केलेला असतो आणि एक सुका असतो. आणि त तव्यावरती कोळंबी आम्ही डीप फ्राय म्हणजे तवा फ्राय करून देतो. असे आमच्याकडे पुष्कळ प्र प्रकार आहेत मच्छीचे. सविस्तर पत्ता तर पनवेल उसरली, रिद्धी सिद्धी बिल्डिंग, आणि मोबाईल नंबर आहे double seven one double eight nine five one six one.